नगरपालिकेतील 5 अधिकारी भ्रष्ट असून या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी कराडचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली कराड नगरपालिकेत गाढव मोर्चा काढण्यात आला. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास गाढवावर बसवून त्यांची धिंड काढण्याचा इशारा राजेंद्र सिंह यादव यांनी दिला आहे.
जोपर्यंत ही कराड नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त होत नाही, या संस्थेला लागलेले हे गोचीड, त्या गोचड्या जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. ह्या गावातील नागरिकांसाठी आणि या संस्थेसाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढणार. माझी सर्व नागरिकांना जाहीर विनंती आहे की या अधिकाऱ्यांच्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला कोणाचा त्रास होत असेल, कुणाकडून पैशाची मागणी होत असेल, कुणाकडून मानसिक त्रास होत असेल, अडवणूक होत असेल तर आमच्याशी त्यांनी संपर्क साधावा. ह्याच्या अगोदर झाला असला तरी आणि इथून पुढं होत असताना तरी निश्चितपणे त्याला न्याय मिळेल याची ग्वाही आज या ठिकाणी देतो.